मुगडाळ भजी. आज आपण सोडा, बेकिंग पावडर काहीही न वापरता टम्म फुगलेली आणि एकदम स्पॉन्जी अशी मुगडाळ भजी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला मुगडाळ लागणार आहे. आपण मुगडाळ तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि आता आपण त्यामध्ये पुरेसं पाणी घालून दोन ते चार तास भिजत ठेवणार आहोत. मुगडाळ भिजायला फार वेळ लागत नाही, दोन तासात अगदी व्यवस्थित भिजली जाते. ती मुगडाळ अगदी व्यवस्थित फुललेली आहे. आता हे मुगडाळीतलं पाणी काढून टाकायचं आणि मुगडाळ थोडी थोडी मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. वाटताना सुरुवातीला नुसती डाळ फिरून घ्यायची आणि त्यानंतर त्यात एक ते दोन चमचे फक्त पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. जास्त पातळ नाही बनवायचं आहे आपल्याला हे मिश्रण, कारण मिश्रण पातळ झालं ना तर भजी पसरट होतात. आता आपली डाळ वाटून झालेली आहे, पण ही डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये घेणार आहोत आणि आपल्याला आता ही डाळ फेटायची आहे. आपण यामध्ये सोडा टाकणार नाही आहोत किंवा बेकिंग पावडर टाकणार नाही आहोत, त्याऐवजी आपण त्याला दहा ते बारा मिनटं फेटून घेणार आहोत स्पॉन्जी होईपर्यंत ते पूर्ण. आपण सुरुवातीला चमच्याने मिक्स करायची आणि नंतर हाताने फेटायची आहे. साधारण पाच सहा मिनटं झाल्यानंतर आपण अधूनमधून चेक करायची. तर आपण एक छोटासा गोळा घेऊन पाण्याच्या बाउलमध्ये सोडून बघायचा. हा गोळा तळाशी जाऊन बसलेला आहे, म्हणजे आपलं मिश्रण अजून तयार नाही आहे, आपल्याला अजून फेटायला लागणार आहे. आपण हे मिश्रण अजून चार ते पाच मिनटं फेटून घेणार आहोत. आता साधारण दहा बारा मिनटं झालेली आहेत आणि आता आपण पुन्हा एक छोटासा गोळा बाउलमध्ये, पाण्याच्या बाउलमध्ये सोडून पाहणार आहोत. हा गोळा आता वरती तरंगला आहे पाण्यावर, म्हणजे म्हणजे आपलं मिश्रण आता अगदी व्यवस्थित फेटून झालेलं आहे. आता कांदा, मिरची आणि कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेणार आहोत.
फेटलेल्या पिठामध्ये कांदा, मिरची आणि कोथिंबीर घालून मिक्स करायची आहे. नंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद आणि ओवा किंवा जिरा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालतं, पण ओव्याने खूप छान स्वाद येतो. आता आपलं मिश्रण तयार आहे. आता तेल गरम करून आपण त्यामध्ये bhaji सोडूया. तुम्हाला हवे तशी छोट्या मोठ्या आकारात bhaji बनवू शकता तुम्ही. आणि गॅसची फ्लेम मीडियम लोवरच ठेवायची. अगदी छान स्पंजी होतात bhaji आणि मूगडाळीची असल्यामुळे टेस्टलाही खूप छान लागतात. आणि साधारण सोनेरी रंगावर bhaji तळून घ्यायची, खूप छान स्पंजी होतात. सोडा, बेकिंग पावडर काही न घालतासुद्धा आपण छान अशी bhaji बनवू शकतो. तर आपली bhaji तळून तयार आहेत. खूप छान असा सोनेरी रंग आलेला आहे भज्यांना आणि अगदी टम्म फुगलेली आहेत, गोल गरगरीत. आपण सर्व bhaji तळून घेऊया. तर तयार आहेत आपली सोड्याशिवाय बनलेली टम्म फुगलेली आणि अतिशय खमंग मुगडाळ bhaji.